नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे शिमला मिरची. शिमला मिरचीची रेसिपी अगदी चटकदार, वेगळा पदार्थ आहे, कधी तुम्ही पाहिलाही नसेल. पाहुणे आले किंवा असं काहीतरी वेगळं बनवायचं असलं तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून पहा. नक्कीच तुमच्या ताटाची शोभा तर वाढवेलच, पण बघताच तुम्हाला पाणी सुटेल तोंडाला, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता आपण घेतलेले आहेत 7-8 अशा मिरची शिमला. आता ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. स्वच्छ धुतल्यानंतरच आपण पुढची कृती करून पाहायची आहे, कारण कोणताही पदार्थ आपण छान धुवून घ्यायचा आणि मगच वापरायचा. आता कापून घ्यायची आहे शिमला मिरची मध्ये. मध्ये कापल्यामुळे दोन भाग होतात आणि त्यातला बियासुद्धा काढायला सोप्या जातात. मैत्रिणींनो, शिमला मिरचीची खूप साऱ्या रेसिपी आहेत, पण हा पदार्थ एकदम वेगळा आहे, चटकदार आहे आणि कधी पाहिलाही नसेल असे पदार्थ बनणार आहे. आता आपल्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहे आणि एका ताटात ठेवून बाजूला ठेवायचं आहे. अगदी भारी दिसतायत पहा हिरव्यागार शिमला मिरची. आता एक लोखंडी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात आपल्याला घालून घ्यायचं आहे धणे, जिरं आणि बडीशेप. धणे, जिरे, बडीशेपचा स्वाद अप्रतिमच लागतो कोणत्याही पदार्थामध्ये. अगदी भारी तोंडाला चव येते ह्या पदार्थाने. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर हा पदार्थ करून ठेवायचा असला बरणीत भरून तरीसुद्धा करून ठेवू शकता, पण ताजा ताजा जर तुम्ही असा बनवून ह्या रेसिपीला घातला तर त्याची चव काही वेगळीच असते. म्हणून आपल्याला ताजा मसाला करून घालायचा आहे. आता शेंगदाणेही घेतलेले आहे थोडे पहा, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि बारीक वाटून घ्यायचे, म्हणजे थोडंसं मोठं असं अचकत्र. आता त्यापूर्वी मी काय घेतलेली आहे, ही आहे शेव, लाल तिखट चटकदार शेव. ती सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात चालू बंद चालू बंद करून थोडीशी मोठी मोठी अशी वाटून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कुट्टा घातलेला आहे कूट करून आता भाजलेल्या, आणि आपली शेवसुद्धा मी मोठी मोठी अशी घालून घेतलेली आहे मिक्सरला, तीही घातलेली आहे शेंगदाण्याच्या कूटमध्ये. आता काय घालायचं आहे, हा आहे कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाल्याने खूप भन्नाट चव येते. हळदही घातलेली आहे. आणि हा आहे आपलं बडीशेप, जिरं आणि धणे आपण भाजून घेतले होतं ते बारीक करून ते सुद्धा घालून घेतलेलं आहे 2 चमचे, आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे मैत्रिणींनो. आता हे एकत्र करायचं आहे व्यवस्थित, म्हणजे आपले सगळे मसाले आणि मीठ छान घोळले जातील एकत्र. आणि पुढे आता काय करायचं आहे पाहू. त्याच्यात आपल्याला अजूनही पदार्थ घालायचा आहे, तो म्हणजे आपण त्याच्यामध्ये थोडी साखर घालायची आहे मैत्रिणींनो. साखर घातल्यानंतर आपल्याला त्याच्यात लिंबूही अर्ध पिळून घ्यायचा आहे. लिंबू आणि साखर म्हणजे आंबट आणि थोडी गोड, तिखट आणि शेव घातल्यामुळे चटकदार. पहा, कधी तुम्ही अशी करून पाहिलेत का? नक्कीच पाहिली नसेल ही रेसिपी तर करून पहा एकदा तरी. ताटात ठेवली तर बघताच क्षणी खाऊशी वाटणारी शिमला मिरचीची रेसिपी नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता थोडंसं पाण्याचा शिंतोडा घातला आहे मैत्रिणींनो, तुम्ही तेलही घालू शकता. तेल घातल्यामुळे काय होतं, जास्त तेल तेल होतं, म्हणून आपल्याला पाण्याचा शिंतोडा घालायचा आहे. म्हणजे हे मिश्रण सगळं एकत्र होतं एकजीव आणि थोडा ओलावा येतो आपल्या ह्या मिश्रणाला. म्हणजे आपण शिमला मिरचीमध्ये हे मिश्रण भरलं तर अजिबात खाली पडत नाही, म्हणून थोडंसं पाण्याचा शिंतोडा घालायचा आहे. आता आपल्या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचं आहे व्यवस्थित दाबून दाबून, म्हणजे आपल्या मिरचीला व्यवस्थित भरला जातो आणि अजिबात असं इकडं तिकडं न ढळता मिरची आपली तयार होते. आता सगळी मिरची भरून घेतल्यानंतर आपल्याला पुढे काय करायचं आहे, नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल शिमला मिरचीची रेसिपी चटकदार कशी झाली.
मैत्रिणींनो, खूप साऱ्या शिमला मिरच्याच्या आपण रेसिपी बनवतो, त्यातल्याच काहीतरी वेगळा प्रकार बनवला तर नेहमी नेहमी त्याच त्याच शिमला मिरची खाण्यापेक्षा काहीतरी चटकदार बनवलं तर सगळ्यांना आवडतंही आणि घरामध्ये आपली वाहवासुद्धा होते. आता झालेलं आहे आपले शिमला मिरची भरून. त्याच्यावरती आता थोडीशी मी शेव ठेवली होती, तीसुद्धा दाबून दाबून चिटकवणार आहे, म्हणजे आपली कुरकुरीत अशी शिमला मिरची तयार होणार आहे. 2-3 दिवस म्हटलं तरी ही शिमला मिरचीला काहीही होत नाही. आपण एकदा करून ठेवा आणि 2-3 दिवस खा, असा पदार्थ तयार होतो. आता शेव चिटकून झाल्यानंतर पदार्थाला वरून शिमला मिरचीला म्हणजे पुढे काय करू आता पहा. झालेली आहे सगळी लावून घेतलेली आहे आपली शेव. आणि परत एक आपल्याला व्यवस्थित लोखंडाचंच पॅन ठेवायचं आहे. लोखंडाच्या पॅनमध्ये जो पदार्थ बनवतो तो चटकदार तर होतोच, पण लोखंडामुळे आपल्याला लोह मिळतं आपल्या शरीरासाठी आणि भन्नाट अशी रेसिपी तयार होते. आता एक छोटी पळी होती ती तेल घालून घेतलेलं आहे, तेवढं पुरेसं आहे तेल आपल्या पूर्ण रेसिपीसाठी. आता आपली भरलेली शिमला मिरची ठेवून घ्यायची आहे व्यवस्थित लावून आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण याच्यासाठी ठेवायचं आहे, थोडी वाफ आल्यानंतर आपली शिमला मिरची शिजायला मदत होते पटकनी आणि जळतही नाही. हे पहा, सुंदर खाली कलरसुद्धा आलेला आहे आणि चटकदार भाजलेली सुद्धा आहे शिमला मिरची. पहा तेलामध्ये घोळल्यानंतर आता उपडी करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाला आहे तो सुद्धा तेलामध्ये छान फ्राय होतो आणि कुरकुरीत होतो. आपल्याला कुरकुरीत अशी शिमला मिरची करून घ्यायची आहे. एकदा दोनदा उलटी पालटी केल्यानंतर सगळीकडून शिजली जाते. काहीही वेळ न लागता आपली ही रेसिपी तयार होते. पहा किती सुंदर दिसत आहे, दिसायलाही भारी दिसतंय पण खायलाही तेवढीच खमंग, रुचकर आणि चटपटीत लागणार आहे. त्याच्यात आहे गोड, तिखट, आंबट सगळा पदार्थ आहे. त्यामुळे आपल्या ताटामध्ये ठेवली तर उजव्या बाजूला डाव्या बाजूला न पाहता फक्त आपण शिमला मिरचीकडेच नजर जाईल, हा असा हा पदार्थ दिसतो चटकदार.
हे पहा, झाले का नाही भन्नाट रेसिपी? नक्कीच करून पहा. आता परतही उलटं पालटं करून सगळीकडून आपल्याला शिजली गेली पाहिजे, म्हणजे तेलात चटकली पाहिजे, म्हणजे आपली शिमला मिरची अजिबात कच्ची राहत नाही आणि खायला खमंग लागते. आता झालेली आहे, आपण वाढूनही घ्यायची आहे. त्यापूर्वी आपण परत एकदा पलटी करून 2 मिनटं ठेवून देऊ आणि वाढून घेऊ. चपातीसोबत खा, भाकरीसोबत खा, तोंडी लावायला खा, कशासोबतही शिमला मिरचीची रेसिपी छानच लागणार आहे. पाहुणे आल्यानंतर तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा, भारीच वाटेल. फक्त शिमला मिरचीकडेच नजर जाईल अशी आपली शिमला मिरची झालेली आहे. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपी.